राम राम मंडळी, कसा शेतस मग? देखा आखाजी राहिनी मस्त आमना दारशे आंबानं झाडशे, सगळ्या कैऱ्या आम्ही उतारली द्यात आणि पिकाडायला ठे द्यात. मस्त आंबा पिकी ग्यात. देखा, थोडा थोडा दोन चार पिकत राहतस, तर आठ रोज लागणार त्याला पिकाडाले. मस्त मी आठे सात आंबा लिली दात. स्वच्छ धुई लेवाना आंबा, पाणीमा राहू देवाना पंधरा वीस मिनटं. त्यानंतर काढीसन पुशी लेवाना आणि आंबा कापीसन तुम्ही रस करू शकतस, पिळीसन रस करू शकतस. असा पद्धतवरी गैरा भारी लागस हाऊ आंबा. घरना शे आमना, यांना मग साखर टाकानी बी गरज पडत नाही. तर देखा, ह्या मी मस्त असा कापी लेस आणि मिक्सरना भांडामा टाकीसन ते मस्त हाव रस असा दळी लेस. एकदम भारी आपला घट्टसर रस तयार बस. यांना मला दूध टाकानी गरज नाही, साखर टाकानी गरज नाही. तुमले आवडत होय तर तुम्ही टाकू शकतस. मी पुरीबरोबर असा घट्ट रस कर राहिनू. तुम्ही पुरणपोळी चपाती सोबत हाव रस खाऊ शकतस, नाही तर मस्त पिऊ शकतस वरपी वरपीसन. मग कशी वाटणी रेसिपी तसं कमेंट करा, लाईक, शेअर.